मी रमेश रामचंद्र सुर्वे, राहणार वडेपुरी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून माझं जे तीन वर्षाचा अनुभव जे शहाऐंशी झिरो बत्तीस ऊसाचा जो आहे, नऊ एक नऊ दोन हजार तेवीस रोजी सूर्याजीराव त्र्यंबकराव दळवे यांनी शहाऐंशी झिरो बत्तीस माझ्या शेतावरून ऊसाचं बेणं आणलेलं आहे. व ऊसाच्या बेण्यातला खासियत म्हणजे काय, चारा. आणि याच्याकडे जनावर जास्त झुपते. तर हे बघा, एका कांडीवर किती फुटवे आहे तिथं बघा, हे फुटवे बघा, फुटवे शहाऐंशी झिरो झिरोची बत्तीस या वाणाची खासियत. फुटवे बघा एका जागी दहा बारा फुटवे आहेत, दहा बारा. आणि बाजूला दुसरी जात आहे ते त्या ऊसाची बघ, थांबून फोटो घेतो मी. आणि शहाऐंशी झिरो बत्तीस हे नऊ एक दोन हजार रोजी तेवीस रोजी लावलेला आहे. माझ्या शेतावर तीन वर्षाचं ट्रायकोडर्मामध्ये पुरून जे सेंद्रिय शेती घेतलेली होती, त्या त्यानं चाऱ्यासाठी हो की त्याच्या घरी व्यवसाय जोडधंदा म्हणून आहे की रसवंतीला वापरत, पण मी त्याला विनंती करून शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस लावायला पाचारण केलं व त्यांना माय त्याने सुरेशरावने माझं ऐकलं आणि ऊसाचं बेणं लावलं. तर मग सेंद्रिय शेती करतात आणि सेंद्रिय शेतीची इथं कुलकर्णी साहेब आले ते त्याच्याजवळ त्याने मुलाखत पण दिलेली आहे. असं मी एक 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 शेतकरी जोडित येईल. आता साठ सत्तर एकर वावर आहे, दोन दोघं जण भाऊ आहेत. तर हे मोठे मोठे असे शेतकरी जे आहे सेंद्रिय शेतीकडे वळत आहेत. सेंद्रिय शेतीचा प्रचार कसा करायचा असते, आधी घरी आपल्या बियाणं असू द्या, गावठी बियाणं असो, बेणं असो, हे तयार करायचं आणि कोणाला तरी द्यायचं. असंच मी गांडूळ खतं वाटले. गांडूळ चार पाच वर्षाखाली डाम डॉक्टर शिंदे साहेबाच्या आमच्या गावातलं तिथं कामाला माणूस होता, त्याच्याजवळ गांडूळ दिले. ढाकणी लागून शिवला आहे, तिथले शिंदे टेलिफोन ऑपरेटर होते, टेलिफोन ऑपरेटर इंजिनियर, त्याच्या दोघा भावाला मी गांडूळ एक एक पोतं दोन दोन पोते खतासहित दिलेली आहेत. अशी मी गांडूळ पण वाटलेले आहेत वडेपुरी येथे, बेणं सुद्धा इथं पाया दिलेलं आहे. व जास्त बोलणं काही उचित नाही, रत्नेश्वरीच्या समोर मी मुलाखत देत आहो. खरंच मी प्रचार हा सेंद्रियचा सेंद्रियचा प्रचार मी हे मुळातून करतो, मुळातून खालून. माणसाला रोज शेतीची पारावर बसून तिथं माहिती देतो व लोकाला आवडते. आता सेंद्रिय शेतीचे दिवस आलेले आहेत जवळ, तर मग आता सेंद्रिय शेतीवरच्या बातम्या प्रशासन देत आहे, विद्यापीठ देत आहे, कृषी खाते देत आहे, कलेक्टर साहेब देत आहेत व काही यूट्यूबवर माहिती मिळते, कोणत्या बाकीच्या चॅनलवर माहिती मिळते. त्यासाठी तरुण मंडळी आमच्या गावात बरीचशी आता सेंद्रिय शेतीकडे वळत आहे. व असंच आता सूर्याजी पाटलानं त्याच्या जवळ्या जवळ्या मित्राला जर पाचारण केलं तर आमचा ग्रुप सहज मोठा होते. माझा ग्रुप चुडाव येथे आहे, वडेपूर येथे आहे, सायाळ येथे आहे, माझे नातेवाईक, मी तरोडा, मी सग सर्व माझ्या जवळ्या माणसाला सेंद्रिय शेतीबद्दल माहिती दिलेली आहे. त्यासाठी माझा ग्रुप गुप्तता खूप मोठी आहे माझी. असं मी फारले ताबडतोब पुरस्काराच्या मागे लागत नाही. मी पुरस्कार इतक्या दिवसाला माझ्या त्रेसष्ट वर्ष झाल्यावर सूर्याजी पाटील मी पुरस्कार लेट मागत आहो. मी विद्यापीठाला दोन हजार सात पासून मी वाऱ्या करतो. पंढरपूरची वारी आणि हे पांडुरंगाचं दरबार समजतो आम्ही. शेतकऱ्याला जिथं माहिती ज्ञान भेटते त्याला आपलं कुलदैवत समजलं पाहिजे. आपल्या मराठवाड्याचं कुलदैवत जर असेल तर वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी हे आहे. तिथं वारीला गेल्यावर हिवाळ्यात का होईना, पेरणीत का होईना, बीज प्रक्रियाचे औषधं भेटतात, बियाणे चांगले भेटतात. यासाठी वडेपुरी येथील परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी विद्यापीठाकडे वळलं पाहिजे. तिथं माझ्यापेक्षा तज्ज्ञ लोक आहेत, तज्ज्ञ, त्या तज्ज्ञाच्या विचारानं सूर्याजी पाटील त्र्यंबकराव दळवे तुम्ही शेती करीत जा. आणि तुम्ही एक साधी वर्गणी फाडा, दोनशे दोनशे तीनशे रुपये तुम्हाला घर पोहोच एका महिन्याला एक मासिक येते आणि त्या मासिक वाचून शेती करायची. काय फार अवघड आहे काय? तुम्हाला वाचता येते, लिहिता येते. बाकी काय एवढं बोलून मी थांबतो. बस, बाकी काय, सेंद्रिय शेतीकडे वळा असं माझं मत आहे मित्राला, सोयऱ्याला, दोस्ताला, सर्व लोकांना. बस एवढं बोलून मी इथं थांबतो. आज दिनांक रोजी चौदा एक दोन हजार चोवीस रोजी मी सूर्याजी पाटलाच्या शेतावर आलो व वार बुधवार आहे. रत्नेश्वरीकडे माझ्या एकदम चेहरा आहे आणि मी रत्नेश्वरीच्या समोर मुलाखत देत आहो व हा वडेपुरीचा परिसर आहे आणि इथं कुलकर्णी सर सुद्धा आलेले आहेत. जैन साहेबाच्या हाताखाली जे शेती सेंद्रिय शेतीची पाहणी करतात ते ऊस लावल्यावर एक वर्ष येऊन गेलेत. या ऊसाला मी ट्रायकोडर्मा दोन किलो टाकून लावून बुडून ऊस लावलेला आहे. एवढं बोलून मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.